कर्जत शहरातील पाटील आळी परिसरात एका महिलेच्या ओळखीच्या व्यक्तीने तिच्या तसेच तिच्या अल्पवयीन मुलीकडे गैरवर्तन केल्याप्रकरणी POCSO अंतर्गत गंभीर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही घटना 20 ऑक्टोबर 2025 ते 4 नोव्हेंबर 2025 या कालावधीत घडली असल्याचं कर्जत पोलिसांकडून सांगण्यात आलंय. फिर्यादी या कर्जत नगरपालिका हद्दीतील पाटील आळी परिसरात राहतात. आरोपी मुजीब अब्दुल लतीफ मुल्ला हा रिटायर शिक्षक असून तो फिर्यादी यांचा ओळखीचा असल्याने त्याने या नात्याचा गैरफायदा घेतलाय. आरोपीने फिर्यादी महिलेला वारंवार घराबाहेर एकटी भेटण्याचा मोहजाळही घातला होता. इतकेच नव्हे तर फिर्यादी यांच्या अल्पवयीन मुलीस व्हॉट्सअपवर अश्लील संदेश पाठवून लज्जास्पद मागण्या करून तिच्या मनात भीती व मानसिक त्रास निर्माण केला. या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 306/2025 नोंद करून आरोपींवर POCSO कायद्याअंतर्गत 2012चे कलम 12, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 25(2) तसेच 3 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण घटनेचा पुढील तपास कर्जत महिला पोलीस मनीषा लटपटे करीत आहेत.